इथं आज होऊ घातलेल्या नगरपालिकेच्या मतदानाच्या संदर्भात सर्व माझे जमलेले माता माऊली आणि आमचे सर्व पाहुणे मंडळी, आंबेडकर साहेब असतील, आमचे सुहासिनी वहिनी साहेब असतील, भैया, सर्वच आता जे उमेदवार आहेत ते सर्व आमचे पाहुणे मंडळी असतील. आता जे चालू आहे इलेक्शनचं वारं, संजय दादांनी एवढा मुरगुडमध्ये विकास केला आहे, सांग एव-, त्यासाठी काय बोलायची गरज नाही. कारण जे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असेल, दुसरी गोष्ट रस्ते असतील, तिसरी गोष्ट पाण्याचा प्रश्न असेल, चौथी गोष्ट लायकीचा प्रश्न असेल, असं बरंच प्रश्न संजय दादांच्या नेतृत्वाखाली गेले दहा वर्षे झालेले आहेत. आणि त्याच नेतृत्वाखाली आता येणारा उमेदवार इजे होणार शंभर टक्के, त्याबद्दल काय आहे काना मात्रा द्यायची गरज सुद्धा नाही. आणि आता जे इथून पुढे सुद्धा जर लोकांनी संधी दिली, जर दादा ह्याच्या मुर ह्या आपल्या राज्यात आपल्या मुरगुडचं नाव नेल्याशिवाय राहणार नाही, ही मला जाणीव आहे. साधा मी सुज्ञान एक म्हणजे मेंढपाळ असल्यामुळं तुम्ही म्हणशीला की ह्यो अडकत बोलायला लागलाय, मी पहिल्यांदा स्टेजमध्ये समोर येतोय आणि तुम्ही सगळ्यांनी समजून घ्या की बाबा अडगा धनगर एक बोलायला संधी मिळते म्हणजे एक संजय दादा मंडलिक साहेबांचं योगदान मोठं सम मला मिळालं, हेच मला भाग्यासाठी आज आनंद वाटला. आणि दादानी म्हणाले मला परवा, जिथं सभा असेल त्या ठिकाणी जायचं आणि तू जाऊन दोन शब्द बोलायचं म्हटल्याबरोबर मला माझं आ-, आत्म्यातनं ऊर भरून आल्यागत वाटलं. कारण मंडलिक साहेबांचं काम सांगायचं झालं तर भरपूर आहे. ज्यावेळी पाणी नव्हतं त्यावेळी मंडलिक साहेबांनी पाणी दिलं आणि ज्यावेळी रस्तं नव्हतं त्या ठिकाणी म-, रस्तं करून द्यायचं काम मंडलिक साहेबांनी केलं. आता सगळं ऑनलाईन आहे हो, आता कोणी करतंय, पण त्यावेळी कठीण काळात आमचा मंडलिक साहेब स्वतः जिथं काय नव्हतं त्या ठिकाणी दिलं, त्याबद्दल आम्ही त्या जोरावरती मतदान मागतोय आणि त्या जोरावरती आपला जे निश्चित आहे. आणि येणाऱ्या काळात वहिनी साहेब तुम्ही फक्त गुलालानी हलगी तयारच ठेवा, तीन तारखेला हिजे आपला शंभर टक्के हे बाळूमामाच्या चरणी प्रार्थना करून मी शब्द सांगतो. जय बाळूमामा, जय अहिल्या, जय छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर जय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. एवढं बोलून मी दोन शब्द माझा संपवतो. जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर भाजपचे जिल्हा.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Live चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. Live चोवीस तास न्यूज, श्वास मराठी माणसांचा. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Live चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.